परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 4 September. गुणसंपदा आत्मसात करावी. परमार्थाच्या मार्गावरून चालल्यामुळे साधकाला मानसिक शांती, समाधान मिळते, ही गोष्ट खरी आहे. त्याचवेळी नित्याच्या जीवनात मात्र तो चुकीच्या वर्तनामुळे स्वतःचीच मानसिक शांती बिघडवतो. साधे उदाहरण म्हणजे अनियंत्रितपणे चित्रपट, टीव्हीवरील कार्यक्रम पाहण्याचे देता येईल. खरे म्हणजे कळत असते की त्यामुळे आपल्याला निश्चितपणे व्यग्रता येते. संसारातील नाना सुखदुःखे तिथे अतिरंजित तसेच भडक स्वरूपात दाखवली जातात. ते पाहिल्यामुळे मनाला उद्विग्नता येते. तरीही आपण त्याकडे आकर्षित होऊन आपले स्वास्थ्य बिघडवून टाकतो. साधकाच्या कित्येक सवयी कळते पण वळत नाही या न्यायाने तशाच चालू राहतात. उदाहरणार्थ, दुसऱ्याला तोडून बोलणे, विनाकारण मन दुखावेल असे वागणे, इतरांचे दोष अवगुण बोलून दाखवणे, या आणि अशा सवयींमुळे स्वतःचेच मानसिक स्वास्थ्य बिघडते. संत सर्वांशी प्रेमाने बोलतात, वागतात, सर्वांना आनंद देतात. सर्वांनी तसेच वागावे असे त्यांना वाटत असते. त्यांचा उपदेश आचरणात आणण्याकडे आपले दुर्लक्ष होते. परिणामतः मत्सर, द्वेष, अहंकार, नाना प्रकारच्या कामना यांचा समावेश मनामध्ये होतो आणि आपली मानसिक शांती नाहीशी होते. ती परत मिळवण्यासाठी व टिकवण्यासाठी काही ना काही गुण साधकाने अंगी बाणविणे आवश्यक आहे. समर्थ म्हणतात, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. याचा अर्थ साधकाने आधी प्रपंचाला लागणारे स्वच्छता, नीटनेटकेपणा, वक्तशीरपणा, प्रेमाने वागणे, बोलणे, नातेसंबंध जपणे, प्रामाणिकपणे व चोख व्यवहार करणे यासारखे गुण मिळवावेत. त्यांची प्रपंचाप्रमाणे परमार्थातही आवश्यकता असते. त्याचबरोबरीने साधकांनी संतांना अपेक्षित असलेले तसेच गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध इत्यादी ग्रंथातून सांगितलेले परमार्थाला उपयोगी गुण संपादण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांची जोपासना करून ते आत्मसात केले पाहिजेत. विशेषतः विवेक आणि वैराग्याचा अभ्यास साधकाने करीत राहावा.
स्वामी माधवनाथ म्हणत असत, संसारातील निरलसता, नम्रता, युक्त आहार विहारादी गुण आधी मिळवले पाहिजेत. हे गुण मिळवणे म्हणजे शालेय शिक्षणात पास होणे, तर परमार्थातील विवेक, आर्जव, अनहंकारिता वगैरे दैवी गुण मिळवणे म्हणजे पदवी संपादन करणे. अमानित्व, अदंभित्व, अहिंसा, तुल्य निंदास्तुती असे गुण साधनेने हळूहळू प्राप्त होणारे आहेत. या गुणांच्या अभ्यासाबरोबरच परमार्थाची साधना नियमितपणे करावयाची आहे. मनच प्रामाणिक निर्मळ नसेल, विकारयुक्त असेल तर परमार्थाची साधना योग्य रीतीने होणार नाही. हातून अयोग्य वर्तन घडले आणि त्यानंतर ध्यानाला बसल्याने काय होईल? ध्यानामध्ये त्याच विषयी विचार मनात येतील आणि ध्यान नीटपणे होणार नाही. अशावेळी जपावे, मनाला आवरावे आणि आपले वर्तन सुधारण्याचा यथाशक्य प्रयत्न करून साधना कटाक्षाने चालू ठेवावी. त्या योगाने सहजच ईश्वरभाव, सद्गुरुनिष्ठा वाढेल. मन आत्यंतिक निर्मळ होईल. त्यामुळे ध्यान उत्तम होऊ लागेल. सद्गुण, सद्वर्तन आणि साधना यांची सांगड साधली की अखंड समाधान, शांती प्राप्त होईल. Tukaram महाराजांनी म्हटल्याप्रमाणे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण. अशा प्रसन्न मनाने परमार्थाच्या सिद्धीची म्हणजेच आत्मदर्शनाच्या सर्वोत्तम ध्येयाची प्राप्ती होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.